शुभ सकाळ मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि पुन्हा एकदा व्हिडिओला मी इथने सुरुवात करते. आणि आजचा वार आहे मंगळवार. आणि आता प्रियांश तर आताच उठले, आम्ही तर सकाळी उठले लवकरच. लाईट आमची रात्रीच गेलती ना, ते आता आले. ते काम आता चालूच आहे. मुली तर गेल्या आता नाश्ता वगैरे करून शाळेत. आता पाऊस एवढा उठले ना, सकाळ रात्री पण पाऊस भरपूर पडला, पडून गेला. ह्या वीज पण एवढी चमकत होती, त्याच्यामुळे लाईट पण घालवली ती. तर व्हिडिओला कंटिन्यू राहा, तर तुम्हाला दाखवेल दिवसभर मी काय काय करते ते. बाजूला ना आईने मगाशी झाडा सगळी तोडून टाकली, जास्ती झालती खाली आलती ना पूर्ण, तर ती मगाशी तोडली. इकडं इथे साफसफाई पण करायला घेतली आईने. सगळं कचरा जसं आहे तसंच पडले, ते सगळं पडले, सगळं साफ करायला घेतले आईने. आता आई तिकडे भांडीवाला आले ना, तिकडे गेले. उद्या आहे आमच्या आईची आयवनवमी. तर आई आयव मेले ना, मग त्यांची आयवनवमी करतात या महिन्यात. आता पितृपक्ष उगावले ना, तर आता नऊ दिवस, नवमीच्या दिवशी आज आठ अष्टमी आहे, उद्या नवमी आहे. तर आईची आहे उद्या ना आयवनवमी. तर तुम्हाला दाखवेन आता काय काय कसं काय करतात ते आयवनवमीला. आणि आम्ही बिड्डा पण भरपूर टाकले, दीड पहिलीचा बिड्डा टाकले, तो पण आले मस्त मोड आले त्याला. नंतर त्याला आज रात्रीचे निवडू, म्हणजे संध्याकाळचे निवडून घेऊ सगळी. आणि लाडू ला करंजी पण बनवल्या आणि पातोड्यांचा लोंढ पण बनवल्या आईने. दोन दिवस झाला आधीच बनवलं, फ्रीजमध्ये बनवून ठेवले सगळा. आणि उद्या ना आपण खीर वगैरे उद्याच बनवू, जेवण प्रसाद उद्याच बनवू. कंटिन्यू राहा व्हिडिओ, तुम्हाला दाखवेनच ना. आम्ही पुण्यतिथी नाही करत, आयव नवमीच करतो. तर नवमीच्या म्हणजे श्राद्ध असतं ना, त्याच्या जेवण वगैरे घालतो आम्ही. त्याच्यामुळे माझं कपडं पण पडलं, तर ते रात्री धुवायला टाकलं तर ते झाले, बाकीचे हे पडले त्यांना पण आता धुवायला टाकते मशीनला. लाईट आले तर मुलींना कांदा पोहा बनवले, तर ते पण अर्ध जागत आहे. मुली काही अर्धं खाल्लं, अर्धं कार्तिकीने खाल्लं, राधिकाने नाही खाल्लं. हा उठल्यापासून मला कडीवच घेऊन राहा असं आहे ना, कडीव घेऊन बस बस. हो ते आमच्या वांग्याला एवढी भारी वांगी आल्या ना, तो उन्हाळ्याने लावलेला वांगा, आता परत त्याला वांगे एवढे आल्या ना. काल आईने चार पाच कुरल्या, आता अजून आहेत त्याच्यात. इथं आहे, इथे छोटे छोटे लागले ना अजून, तिथं दोन तीन आहेत. हा एक आहे अजून इथं, जाम आल्या, इथे एक आहे, आतमध्ये अजून आहे. एवढी वांग्याला वांगी आल्या ना, ते आल्या दिसतात पूर्ण इथून, छोटी छोटी एकदम आल्या मस्त, कौली कौली सगळी.
डेट पण मस्त आल्या. आता थोडासा पाला किडला तो मस्त मोठे मोठे झाले. वांग्याचं रोप पण झाले मस्त. कुठले बा आज ढगाळ वातावरण आहे सगळं, सगळं ढगाल्यान साफसफाई. मच्छी आई गेली ती मच्छी आणायला. आता लिंबू विंबू टाकून आपण मस्तपैकी तिला जरा वेळ ठेवू. थोडासा मीठ टाकते. प्रियांचं काय रडगाणं चालूच असतं, त्याला काय काम नाही धंदा नाही, गोंगाट घालायचं काम चालू असतं त्याचं. थोडंसं मीठ पण मारून थोडंसं तसंच ठेवता आता. आणि त्या बाबांना पण कारली कापून ठेवले आणि भाजी करायला. तर भाजी पण बनवते, ह्यो नंतर बनवेन, ह्यो काही लगेच ना हात लावणार. पहिला बाबांना भाकर बनवते आणि दूध पण काढून टोपशीन काढून ठेवता. दूध पण भरपूर दिले सकाळी म्हशीने. कोणी अजून चहा पिलाच नाही, चहा वगैरे पितील. तर तिकडं पाणी ठेवलं मी भाकर टाकायला, काहीतरी भाजी कायला पण कामा येईल, गरम पाणी. भाजी पण कामा आणि दुपारची पण आवरली, जेवण वगैरे बनवून झाला. जेवणात बनवले, आता तुम्हाला काय काय तर दाखवते. इकडं बनवले मच्छी, इकडं मच्छी बनवले, बोटी बनवले, मग कशी तुम्हाला दाखवली तीच बोटी आणली ती बनवले, डाल आणि दुध्या आणि इकडं भात, इकडं कारल्याची भाजी आणि तशी वांगा बटाट्याची भाजी बाबांसाठी सकाळी बनवली बोटी मुलींना ठेवू तशीच. भांडी पडल्यान ती घासून घेते आणि लावून घेते पटापट. आणि इकडं पण कपडं वाळत टाकायचे आहे बाहेर, कपडं पण वाळत टाकायचे ना. कोंबडी राहिली, कोंबडी आले अंडा घालायला, वर्षी अंडा खाली डायरेक्ट. इकडं बघा काय केले मी, वरी वरती बसतं मग खालती अंडा सगळे फुटून जातात. आणि तिकडं कपडं पण वाळत टाकायला घेतले, वाळत टाकायला घेतल्यांना पाऊस पण उठले जाम. आता बघू वाळत टाकते नाही तर नाही काढायला लागतील कपडं. तर बिड्डा पण बघा किती आले मस्तपैकी. एकूण एक बिड्डा आले मस्तपैकी. उद्याच्याला त्याला आता पाण्याने ठेवू, मग नंतर निवराला घेऊ दुपारच्या नंतर. मग आता उद्याच्याला लगेच तसं आहे तसंच आपण फ्रीजमध्ये ठेवू, नाहीतर झाकून ठेवू. आणि याची अजून आंघोळ बाकी आहे प्रियांशी.
आमचा अर्धा बिड्डा निसून झालेला आहे आणि बाकीच्या निवडायला घेतले तिकडं. आता कधीपासून अश्विनींना मी दोघी जणी बी लागलो होतो निवडायला आणि आता निवडताना दुसरी बाकीची यांना मी चहा प्यायला घेतले आणि त्यांना पण चहा दिला आणि मी चहा पिऊन घेते आता. घेतले चहा प्यायला. राधिका सण शाळेतून आले. माझी कामाची गडबड चालू आहे ना, तिकडे मी खोबऱ्याच्या वाट्या पण भाजायला घेतल्या. ना अजून बिड्डा आता होईल निवडून, पूर्ण झाले, थोडंसंच राहिले. तिकडे वाट्या पण घेतल्या चार पाच, त्यांना पण भाजते आता पटापट आणि देते कापायला. आता बाया आल्यानंतर त्या कापून घेतील ताईसा आल्यानंतर. आता गॅसवर भाजते आता अजून चूल पेटवली ना, वास आले, थोडासा वास जाऊ दे. आता चूल काही पेटली ना अजून, चूल कधी पेटेल ना कधी नाही, तोपर्यंत होऊन जाते. नाही इकडे बाया काय करताना दाखवते तुम्हाला आता. सहा वाट्या घेतल्या बस ना. पाऊस तर लगातार चालूच आहे इकडं, सतत पाऊस पडतात आहे मस्तपैकी. पडतं ना पण बरा झाला पाऊस पडतं, पाण्याची गरजच आहे हल्ली. का आता आमची शेतांना तर पूर्ण कोरडी झाल्या आणि त्यांना काही अजून भात तेवढा निसवला पण नाही. जेवढं पाणी पडेल ना तेवढी चांगली होते. त्यांना पटापट भाजते आता. यांचा मा बिड्डा पण झाला आता निवडून, थोडंसं राहिले आता खाली ना. बाकीचं आता लसूण सोलायला घेतले, एवढ्या वाटे भाजून घेतले पटापट पटापट. आपण आणलेला लोंढं बनवायला भाकरी माझ्या घेतल्या कापाला.
राईसा आता सकाळच्या लवकर या जरा पुऱ्याला टाका. हा.
भाकरी टाकून घेते पटापट.
तर मी बोलत.
भाकरी पण झाल्या आणि सर्व भाज्या वगैरे कापून झाल्या. त्या आई साई मदत केली आम्हाला आणि आता गेल्या. खोबरा पण वाटून झाले, सगळ्याला घेतले. मी भाजी टाकले, इथं बिड्डा टाकले थोडासा, त्यातूनच थोडासा बिड्डा घेतला नाही. इकडं दूध पण गरम करून ठेवले. लाईट गेलती ना रात्रभर तर खराब होईल बरं दूध. गरम करून आपण उद्याच्याला खिरायला ठेवू साईडला, तोपर्यंत शिजते चालूच आहे. आणि हवा पण मस्तपैकी सुटले गार गार.
मग अशीच आई सहा वाजताच आले, बसले आहे तिथे. किती दिवस बरंच ना वाटत तर तरी तरी आई आली. मी सहज आईला बोललो तो ये, तर आई आली आणि मग अशी आले सहा वाजता. आता बसले आई. भाजी कापून ठेवले, इकडं पण कापले, इकडं पण कापले. पाणी आणल्या बाटल्या खेळली प्रसादाला, आता करंजी बनवल्या. तर तयारी करून झालेली आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओत. तर गुड नाईट, बाय बाय.